जाऊयात आमदार जा त्या गोळीबाराच्या घटना झाल्या त्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं तात्काळ कारवाई केली ज्या पद्धतीनं लगेच त्या सगळ्या लोकांच्या वरती कारवाई करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला अनेक ठिकाणी आता कुठं तिथं त्या मीरा रोडला काही अनुचित प्रकार घडला तर लगेच राज्य सरकारनं ठोस भूमिका घेतली लगेच तात्काळ कारवाई केली तिथं काय अतिक्रमण होती ती काढून टाकली जिथं कुठं काही गरज आहे राज्य सरकारच्या माध्यमातून ते सगळे प्रयत्न राज्य सरकार व्यवस्थितपणे करत आता त्यांना काही कामच शिल्लक राहिलं नाही दुसरं आता ते काय करणार त्यांच्याकडे काही शिल्लक राहिलं नाही रोज उठून काहीतरी नवीन स्टेटमेंट करायचं आज देवेंद्रजींच्या बरोबर महाराष्ट्रातील लोकं आहेत देवेंद्रजींच्या बरोबर जनतेचं मत आहे त्यामुळं निश्चितपणे विरोधक काय बोलतात यापेक्षा त्यांचं काम ज्या पद्धतीनं चालू आहे त्याला लोकांचं पाठबळ आहे नाही बोलणाऱ्याला काय बोलत राहतात गृहमंत्री काय क्षमतेनं काम करतायत हे महाराष्ट्रातील लोक बघतायत ना शंभर कोटी रुपये गोळा करणारा गृहमंत्री जेलमध्ये गेला होता हे त्याला फार वर्ष झाले नाहीत दीड वर्षापूर्वी जी घटना आहे आज तीच लोक पुढे येऊन मोठेपणाचा आवाहन बोलतायत आम्ही कोणतरी आहोत अशा पद्धतीने बोलतायत देवेंद्रजी ज्या पद्धतीनं काम महाराष्ट्रामध्ये करतायत त्या पद्धतीनं दुसऱ्या कुठल्या गृहमंत्र्यांनी केलं नाही आणि इथून पुढं आणखी सक्षमपणे राज्य सरकारचं काम या बाबतीमध्ये जोरात होईल काल तुम्ही बघितलं पुण्यामध्ये अडीचशे ते तीनशे गुंड एका लाईनीत उभा केले होते हे देवेंद्रजींचंच काम आहे ना त्यांच्याच सरकारचं काम आहे ना एका लाईनीत सगळे उभा करून त्यांना सूचना दिल्या पुण्यासारख्या ठिकाणी इतका गोंधळ माजवण्याचा हे गुंड लोक प्रयत्न आहेत त्यांना सरकारनं ठोस निर्णय सांगितलाय जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने वागाल तर तुम्हाला कायदेशीर सगळ्या प्रक्रियेला सामोरं जावं लागेल कल्याणची जी घटना